कसं वाटतंय काम आता?
एकच नंबर वाटतंय पाटील.
मग
मग मग आपण दोघं राहायचं ना ह्या घरात?
आपण दोघं आणि माझी ती बायको,
हो मग. मग तिकडे बी जात जा की कधीतरी, मग कधीतरी.
मग तुला काय नाही राग यायचा?
अहो बस का पाटील, आपण फ्रेंड आहोत ना, ते पण बेस्ट वाले.
हा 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 हा.
हो ना?
आता बंगल्यात मस्त राहायचं, जबरी काम चाललंय, किती पैसे जाऊन दे तुझ्यासाठी, भेट नाही मी.
आणि हम्म. आणि तसंही तुम्ही माझ्यासाठी किती काय करता ना, हे बघूनच हाय.
आणि मग आपलं जीवच आहे तेवढा तुझ्यावर.
हा. खरंच किती क्यूट आहात तुम्ही, किती नॉटी आहात तुम्ही.
आ.
हाय सो क्यूट.
लय आता लय आश्चर्य होतंय मला, मला नाही सहन होत मग
हा, खरंच कुणी नाही केलं माझ्यासाठी.
असं ना.
बाई हो बाबा तर कुठे दिसेना, कुठे गेले ते? ऊस तर सगळं झालंय काढून. बाई हे मला असंच ना काय ना काही चुकीचं सांगते आणि कुठं निघून जाते काय माहित बाई. जाऊ दे, कुठं गेला असं. इथं दिसेना.
पाटलीन काकू, काय चाललंय?
अरे काय नाही रे, मला म्हंटले ऊस तोडीच्या लोकांकडे जाऊन येतो. आता सगळा ऊस तोडून झालं आणि बाबा कुठे गेलाय?
आता ऊसतोडी लोकांचं काम झाल्यानंतर आता काय तुमचं लय लक्ष आहे पण ऊसावर.
हा
हा
अरे मग आपलं शेत आहे म्हणल्यावर नको का लक्ष ठेवायला? ह्यांचं तर लक्ष.
हा, मग नवरा पण आपलाच आहे, आपला म्हणजे तुमचा आहे, त्याच्यावर पण लक्ष ठेवायचं असतं थोडं.
अरे असं काय म्हणायला लागलास तू?
हा न मग आता एवढं चांगला नवरा आहे का सोन्यासारखं लक्ष नाही तुमचं म्हणल्यावर काय खरंय?
अरे माझं लक्ष आहे की, पण झालंय काय?
काही लक्ष नाही तुमचं. काय झालंय?
हम्म
खूप काय झालंय, महाभारत घडलंय आता आणि रामायण पण घडलंय, काय तुम्हाला काहीच माहिती नाही.
अरे नीट तरी सांग की बाबा, तू का असा गोल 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 त्या जिलेबीवानी येडे घ्यायला लागलास?
अहो तुम्हाला माहिती आहे का? मला काय माहीतच नाही, जाऊ द्या, काय सांगून उपयोग नाही तुम्हाला.
अरे सांगशील तर माहित होईल की बाबा, सांग की लवकर, का माझा पारा असा वर वर करायला लागलास?
तुमचा नवरा नुसतं डोक्यावर टोपी मिळून फिरतो, पण त्याला लागलाय नाद,
हा अरे नाथ
लय नादी की.
ते मला माहिती आहे दारू पिते ते जाते तिकडं, पण जाऊ दे आता काय, आता नशिबात पडलंय दारोडा नवरा, मग काय करायचं, पण जाऊ दे.
अहो एक वेळ त्या दारूचा नाद बरा, पण बाईचा नाद आयुष्यात नसू नये बाबा.
हा बाई कसली बाई आणि कोणती बाई आणि कुठली कुठली बाई?
चंपाबाई.
गावातली.
बाई चल, चल बरं, ह्या माणसाचं ना चांगलं शिकून काढते. चल दाखव मला कोणती चंपाबाई कुठे. चल अरे चल की का तुला.
अहो लगेच लाकूड नका घेऊ, त्या खोलीच्या बाहेर तर आला पाहिजे.
हा तू चल तरी, मी आवाज दिल्यावर येते का नाही. चल चंपाबाई.
पण ऐकून घ्या, चंपाबाईला नवीन घर बांधून देतोय त्या घरी.
बाई मुडदा बसवला त्यांचा. चल
बाई काय चंपाबाईच.
चल चल मला दाखव बरं ती काय ती चंपाबाई का.
हे आपण नाही येत बाबा, पाटील मला लाकडाने आणतील.
अरे मला माहित नाही, चल की. अरे चल की,
मग चला,
चल. कुठं गेला हे बघते त्याच्याकडे.
पन्नास एक रुपये देतात ना चहा पाण्याला.
चल बाबा देते तुला पन्नास नाही शंभर देते. चल
चल ये बाहेर ये.
पाटील,
बघा कसा चाललाय.
बघते ना कसा हात देतोय कसा येतोय.
अहो माझी मीरा नीट करता का हो जरा? हे बघा बरं काय झालंय.
काय झालंय काय झालंय?
चांगल्या करा, चांगले नीट करा.
काय
ओ सवतबाई या ना.
लाज वाटते का तुला भवाने सवत म्हणायला? खाली वा, खाली वा, खाली खाली या लवकर.
आलो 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 आलो.
मी मी
तू तिथंच थांब, तू थांब तिथं.
ते हे वय
जिथं पाटील तिथे मी.
तुझे आता
मित्राचं चांगलं घर आहे, मी बघत होतो. वहिनी बरं आहे ना तुमचं? कसं काय बरं आहे ना?
वहिनी
हा म्हणजे ते मित्राच आहे ना माझ्या, मित्राच आहे ना, मित्राच आहे ना.
कोणाचं घर आहे इकडे? हा कोणाचं घर आहे? मित्राचं घर आहे. इकडे बाई तू कोण आहे तू बाई?
ना मी
चंपा राणी. या या इकडे, या इकडं.
येस.
असू द्या की इकडच.
हो
हा कुणाचं घर आहे म्हणलं? मित्राचं.
वहिनी साहेब बरं आहे ना घर तुमचं? चांगलं चाललंय काय काय अडचण?
मित्राचं मित्राचं घर आहे, मित्राचं घर आहे. लाज वाटते बायको असेल, बायको असेल ना,
नाही तुला काय काम होतं का
बायको असेल असे नखरे करायला लाज वाटते?
काम होतं का
हा अरे आता माझं नशीब फुटलंय असं माणसासंग लग्न करून.
काय नाही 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 तुझा काहीतरी गैरसमज होतोय, तसं काय नाही.
लाज वाटते का? लाज वाटते? लाज.
तू कशाला आणलं इकडं?
मी नाही आणलं.
मग ते काय बाणाने आणि काय
बघा बघा, रड
वाटोळं झालं माझं, वाटोळं वाटोळं करून टाकलं
काय झालं? वाटोळ नाही झालं, तू कशाला मोकार
वाटलं नाही तर काय केलं तुम्ही?
माणसाने माझं.
तुमच्या बंगल्याचा कार्यक्रम चालू आहे काय? काम चालू आहे?
हो काम चालू आहे आता लवकरच.
हा ह्यांच्या का बंगल्यात काम.
तू सांग बरं, हा बंगला कोणाचा आहे?
चंपाबाईचा
बांधून कोण देत आहे?
यांचा हातभार आहे.
ए तू आला का आधीच तेल वाटायला?
अहो, हाय ते खरं आहे.
अरे तुझ्या अंगात एवढं बुद्ध अरे मी नाही ना काय केलंय.
पार वाटोळं झालं माझं, पार वाटोळं झालं माणसाने माझं वाटोळं करून टाकलं रे देवा पांडुरंगा, आता मी कुठं जाऊ?
चंपाबाई थोडक्यात आहे कार्यक्रमाचा.
अरे का बस नाही तर काय चाललंय आमचं? तुझं काय चाललंय? शांत बस.
ए गप बस तू.
चंपाबाईचं काम
तुम्ही नका काळजी करू, आम्ही ना
तुम तुम तुमचं ना
नाही, तुझा गैरसमज होतोय.
जोडीने ना.
हो पाटील, अरे चंपाबाईच्या बंगल्याचं काम लय भारी चाललंय हो.
हा, त्यांच्या बंगल्याचं काम एकदम झकास.
बरं एक सांगा पाहुणं,
मग तुम्ही खूप लय मदत केली बर का.
माझा काय संबंध आहे? तुला कोणी बोलवलं होतं इथं?
इकडे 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 इकडे.
अहो सगळ्यांना माहिती
मी मी नाही ना काय केलं, नाही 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 ना काय केलं मी?
तुम्हीच बांधून दिलं, तुम्हीच बांधून दिलं, ह्यांनीच बांधून दिलं ना, यांनीच बांधून दिलं ना, यांनीच बांधून दिलं.
मी कशाला काय करीन? तुझा गैरसमज झाला काहीतरी. नाही नाही,
यांच्या नाही हाणायला पाहिजे.
नाही
हा? माझं सारं
मारा मारा
सांग ना.
आयुष्य बरबाद करून टाकलं.
मारा मारा मारा
अहो ऐका हो,
माझ्यात काय कमी सांग?
कलरला पण चांगलं आहे करा बर का.
हा, तेवढंच राहिलं होतं. आता तू
मारा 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 मारा.
नाही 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 नाही,
चला घरी, चला घरी. हिला पण बघते.
अहो ऐका ना,
नाही नाही
तू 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 शांत बस.
ऐका ना, मी काय म्हणते,
त्यांचा काही दोष नाही वहिनी साहेब, तुमचा बंगला तुम्ही.
मी काय म्हणतो, थांबा ऐका ना पाटील. होय, त्या तिकडच्या कांताबाईला पण घर बांधून दिलं तर म्हणे तुम्ही.
ए, याला कोणी आलं तुमचं? कुणी सांगितलं तुला ही मोकार तू?
अहो खरंय. शांताबाई नाही ती शांताबाई वाटले.
अहो, हा, तू तूच सांग यांना ही काय खरं ती ही मोकार गैरसमज आहे.
चंपाबाई, कांताबाई, माझं
किती खर्च झाला चंपाबाईच्या घराला?
मला काय माहित, मी काय मुक्त घेतलंय काय का ठेकेदार आहे मी?
किती चेक नाही न्याला का मग?
या, बरं झालं तूच राहिला होता.
यांनीच ना, यांनीच ना.
ये ये सांगा, अख्ख्या गावाने या, सगळ्यांनी सांगा मी घर बांधून दिलं.
चला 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 तुम्हाला, चला चला तुम्हाला, चला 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 तुम्हाला, चला चला घरी, चला चला.
मला हाणू नका, हाणू नका. ए, हाणू हाणू नका, हाणू. आणि मी काय नाही केलं. हे, काय, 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 काय?
चल.
पाटील संपले.
छान चालू आहे चंपा बांधकाम तुमचं.
हम्म मग असणारच ना, शेवटी चंपाचं घर आहे हे.
बघा आता चंपाचा नाद आहे का? बसू का इथे?
मग अहो, खाली या की.
हा गार गार लागतंय, पाणी मारले वाटतं आता.
मग हो मग मग Thank you.
एवढं गार छान दिसतंय आज. त्या दिवशी कार्यक्रम पाहिला तुमचा
कोणता कार्यक्रम?
तिकडचा गावातला जत्रेतला.
अच्छा, जत्रेतला का? कशी नाचले मग मी?
हा हा हा, काय सांगू तुमचा नाच, जणू अप्सराच नाचत होती इंद्राच्या दरबारात.
<laughs> केलं का नाही मी मग तुम्हाला घायाळ?
हा घायाळ म्हणजे काय सांगू, माझ्या हृदयाचं असं पाणी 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 पाणीच झालं बघा. तेच पाणी मारलं दिसतंय तुम्ही इथं भिंतीला.
हाय हो मग, तुमच्याच हृदयाचं पाणी मारलं इकडे भिंतीला.
मी काय म्हणतो,
हम्म बोला ना.
फार सुंदर दिसता तुम्ही, मला लय आवडता.
ते तर मी आहेच. ओह खरंच का?
हा हा
मग ऐका ना, मला माझं जरा तुमच्याकडे काम होतं.
बोला की बोला की, सगळं काम करून देऊ आम्ही तुमचं.
ते काय झालंय ना, आता बांधकाम होईनच पूर्ण, पण मला फर्निचर आणि ते करायचं होतं जरा, नाही का?
केलं केलं फर्निचर झालं.
हा अच्छा.
पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख, चाळीस लाखाचं फर्निचर करून देतो तुम्हाला.
आणि इश्श.
तुमच्यासारखं कोणच नाही आपण, काय पण बोला. आणि मला थोडं सामान ते पण आणायचं होतं. आता एवढं मोठं घर म्हटल्यावर फ्रीज, परत सोफे, दिवाण, मेकअपचं सामान ते सगळं लागणच ना, असं परफेक्ट असलं पाहिजे ना, कुंड्या बिंड्या असं. मग तुम्ही नाही मदत करणार का मला? मग
आणू की तुम्हाला जे पाहिजे ते सगळं आणू आपण.
इश्श.
बरं मी काय म्हणतो,
हम्म?
तुम्ही पाटलाला एवढा गंडा का घातला?
पाटलाला का?
हा
ते आपल्यासाठी, आपल्यासाठीच घातलं ना मी गंडा.
आपल्यासाठी, दोघांसाठी?
हो, दोघांसाठी. मग कारण की आपल्याला या घरात राजा राणीचा संसार करायचा आहे ना.
I I I I ग, हा राजा राणीचा संसार.
हो, राजा राणीचा संसार.
I I ग, काळजात अगदी बाण मारल्यासारखं वाटलं.
हो ना, मग त्यासाठीच आहे मी बाण मारायला.
तुमचे बाण लागतात,
हम्म, लागलेच पाहिजे.
आमचं पण बाण बघा एकदा.
काही काय खडूस कुठला. <laughs> म्हणजे लाडाने म्हंटल हो तुम्हाला.
लाडाने मी खडूसच आहे हो. तुम्ही पण मला असा खडूस असा हात टाकला तर चालेल का? असा
<laughs>
सगळं आणू तुम्हाला, काय हवं ते सगळं सांगा, सगळं आणू.
हो <laughs> नक्कीच.
असा हात टाकला तर चालेल ना असा?
नाही म्हणजे घर बांधल्याशिवाय नाही हात लावून देणार मी. म्हणजे कसं सगळ्यां सगळ्याची नवीन सुरुवात नको का, <laughs> है ना?
हा हा हा. हम्म.
मग
नवा राज्य, नवा राजा, नवी राणी, नवी सुरुवात, नवा संसार.
हो तेच तर.
काय डोळे तो तुमचे.
जरा लांबूनच बघा डोळे.
काळा निळा पिवळा.
काय चाललंय, काय चाललंय तुमचं? हा
पाटील,
पाटील, पाटील,
चंपाबाई, मला गांडीवण्यासाठी एवढं हे चाललं होतं काय नाटक तुझं?
तुम्हाला कोण गंडवतंय?
गोंधळ.
अहो तुम्हाला कोण गंडवू शकेल का? एकटेच आहेत का? कोण आहे का इथं?
एवढे पैसे घातले तुझ्यासाठी, मला फसवती. तुला वाटलं काय तुझं हे हे उघडं नसतं पडलं पिताळ तुझं?
हा होय, फशीती
तुम्हाला वाटतं का मी तुम्हाला फसवेन म्हणून?
आम्ही फसवू तुम्हाला? हा
मग काय केलं मला फसवलं नाही तर काय केलं?
है ना?
ही आता काय चाललंय याच्या संग?
ह्याला ह्याला विचारा, मी मी काय बोलले का? मी
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कुठं काय काहीच नाही. मी उलट एवढं सांगत होते ह्याला की पाटील किती चांगलेत ना.
मी ऐकलंय माझ्या कानाने सगळं.
हा खूप चांगला माणूस आहे पाटील.
ही बाद झालं.
आओ
ही चंपाबाई, ही बिस्तारा आवरायचा आणि गावातून हाकून देईन इथून. वाटलं काय तुला?
आओ हाकलून देईन म्हणजे
हा मग नाही तर पैसे काढ माझे सगळे.
काय? पैसे काढ.
मग
हा सगळ्या गावात सांगत बसलायत तुम्ही की मी पामी ना चंपाला घर बांधून दिलं नाही दिलं नाही. मग ठीक आहे ना, दिलंच नाही तर.
असं का?
हा असंच
बरोबर आहे, तुम्हीच म्हणले मी कुठं बांधलंय, बरोबर आहे.
बर, नावाचा पाटील आहे मी बी इंगाच दाखवी.
नावाची चंपा आहे मी.
थांबा थांबा थांबा, तुम्ही थांबा. नावाची पाटील, पाटील काकूंचा नंबर आहे ना आपल्या फोनमध्ये?
अरे हा, तुमची
काय काय काय
पाटील काकू,
मिसेस हो, मिसेस तुमची.
तुमची बायको सांगतो ना, परत आलाय बाबा इथं.
तिथं काय?
कशाला बाबा परत मला हाणलं बिनलं तिकडं जाऊन तर त्यांना.
नाही मी जातो.
हॅलो काकू,
नाही मी.
मग हे मग हे सगळं आमचं ना?
पाटील काकू, पाटील काकू,
ओ पाटील, हे सगळं आमचं ना मग.
ओ पाटील काकू, तुमचा नवरा बघा इथे येऊन भवरा भवरा करतोय. गेलं का म्हातार?
गेले गेले. आता हे सगळं आपलंच राज्य, म्हणजे माझं, म्हणजे आपलं. अरे हो आपलं, हो आपलंच.
आपलं म्हणा, आपलं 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 प्लास्टर बिस्टर करायचंय का काही?
हा हो, आता ही सगळी जबाबदारी तुझ्यावरच हा. आता डायरेक्ट मी नवीन घरात पाऊल ठेवेल मग. हा
आणि माझी जबाबदारी तुमच्यावर.
हो.